मस्ती करा तर तुम्हाला दाखवून देऊ काय असतं, तुमची मस्ती उतरून टाकू डायरेक्ट पूर्णपणे.
तमाशा कलावंताची विनंती आहे, आपल्याला वेळेचं बंधन आहे. जर आपण खाली बसून व्यवस्थितपणे सहकार्य केलं तर आपण चार दोन गाणी जास्त घेऊ शकतो. तुमच्या आवडीची फरमाईश सुद्धा आम्ही या ठिकाणी घेऊ.
शांतपणे बसून घ्या. आणि तुम्हाला वाटत असेल दगड फेकून निघून जाणार तर गाठ आमच्याशी आहे, आमच्याशी गाठ आहे. परत सांगतो, मस्ती करा तर तुम्हाला दाखवून देऊ काय असतं, तुमची मस्ती उतरून टाकू डायरेक्ट पूर्णपणे.
हॅलो, सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे, तरुण मित्रांना तमाशा कलावंताची विनंती आहे, आपल्याला वेळेचं बंधन आहे. जर आपण खाली बसून व्यवस्थितपणे सहकार्य केलं तर आपण चार दोन गाणी जास्त घेऊ शकतो. तुमच्या आवडीची फरमाईश सुद्धा आम्ही या ठिकाणी घेऊ, परंतु आपण शांतपणे जर बघून तमाशा मंडळास, प्रशासनास, यात्रा कमिटीस सहकार्य केलं तर आपण, परंतु आपण.
आत्ताच आपण जो अ, तमाशा बघितला आहे, खरंच तमाशा ही जी लोककला आहे ती जिवंत आहे ते अशा कलाकारांमुळे. आज आपल्या सोबत आहेत निलेश कुमार. तर अ, निलेश कुमारांसोबत आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने लोककला जिवंत आहे आणि त्यांचा कसा अनुभव आहे, कशा पद्धतीने ते कार्य करतात. अ, काय सांगाल दादा की कशा पद्धतीने अ, हे कार्य सुरू आहे?
नमस्कार, मी नामवंत ढोलकीपटू प्रकाश अहिरेकर यांचा चिरंजीव निलेश कुमार अहिरेकर, सोबत रुपाली पुणेकर लोकनाट्य तमाशा मंडळाचा संचालक मालक. आज तुम्ही तर पाहिलंच कार्यक्रम सादरीकरण करताना अं, शिर अं, शिवराई यात्रेमध्ये कार्यक्रम आपला आज नियोजित झाला होता. अं, सकाळी आमच्या गाड्या गावामध्ये आल्या, मग यात्रा कमिटी आम्हाला भरपूर सहकार्य केलं. पण आज तरुण पिढीचा पाहण्याचा कल तर तुम्ही पाहिलाच, गणगवळण पाहिला. सुरुवातीला वयोवृद्ध लोक होती म्हणून आम्ही गणगवळण चालू केली, पण तिथून पुढं बतावणी नको, गणगवळण पण नीट नको, फक्त गाणी गाणी गाणी, पूर्ण तरुण पिढी पूर्ण भरकटलेली. आज बघितलंच तुम्ही, पाहण्याचा दृष्टिकोन फार वेगळा आहे. अरेरावीची भाषा, खालून दगडफेक, कुठं काय कर, ह्या गोष्टींना सामोरे जावं लागतं.
मला एक सांगा की आता तुम्ही ज्या भावना व्यक्त केल्यात, खरंच अ, एक कलाकार म्हणून जेव्हा तुम्ही स्टेजवर परफॉर्मन्स करतात असे अनुभव येतात, म्हणजे दुःखद, म्हणजे की अ, जेव्हा अम, जी पिढी असती जी अश्लीलता करते किंवा हे करते, तर त्यावेळेस अ, काय वाटतं तुम्हाला की अ, म्हणजे लोककला जिवंत राहिली पाहिजे की नाही? कारण तुमचा स्ट्रगल.
आम्ही फार प्रयत्न करतो लोककला जिवंत ठेवण्याचा. फार तमाशातून काय असं वि- व- वाईट काय असं नसतं, पण अं, प्रेक्षकांचा पाहण्याचा दृष्टिकोन फार वेगळा आहे. फार अश्लील चाळे करणे, अश्लील अं, मोबाईलमध्ये व्हिडिओ दाखवणे, खालून अश्लील बोलणे, शिवीगाळ करणे, दगडफेक करणे, मग अशी का होईना माती टाकली, असे होत असते. आणि या गोष्टीला आम्हाला नेहमी सामोरं जावं लागते. पण मी प्रेक्षकांना मगाशी पण सांगण्याचा प्रयत्न केला, आपल्या घरी जशा माता भगिनी आहेत तसेच का लोक या ठिकाणी आहेत, तसेच महिला आपल्या आहेत. आम्ही पोटाची कचकड करण्यासाठी ही आम्ही साधन उपजीविकेचे निवडलेले. बाकी काय सांगणार आता त्यांना सांगून सांगून मग त्यांना.
नाही, तुमच्या भावना खरंच गंभीर आहे. अ, सुरुवात कशी झाली मला एक सांगाल का दादा, की का आता समजा की तुम्ही या कलेत का असं झोकून दिलं असं, म्हणजे परंपरेनुसार आहे की कसं?
आमची आता तिसरी पिढी आमची तमाशा व्यवसाय करते.
ओके.
अगोदर आम्ही दुसऱ्या तमाशातमध्ये काम करत होतो, पण आज सतरा ते अठरा वर्ष झालं आम्ही स्वतंत्र अहिरेकर लोकनाट्य तमाशा मंडळ नावानं संस्था ओपन केली. स्वतंत्र आम्ही पुढं उपलब्ध केला. काही शेत जमीन वगैरे असते तर आम्ही केलं असतं, पण आता हाच व्यवसाय सुरुवातीपासून आमच्या वळणी पुढे चालला आहे. पूर्वी वडिलांच्या आजोबांच्या काळात प्रेक्षक ऐकत होते, ऐकून घेण्याची क्षमता होती, संस्काराचे त्यांच्यावरती ताबे होते, भीती होती घरच्यांची यांची.
हम्म.
आजकालचे प्रेक्षक वर्ग दारू पिणार येणार, तमाशा पाहायला भेटणार.
हम्म. मला एक सांगा की आता टीव्हीच्या टेलिव्हिजनच्या या जमान्यामुळं लोकनाट्य समोर बघून प्रेक्षक बघतो का, या अनुभव कसा आहे?
हा लोकनाट्य तमाशा टी व्हीच्या जमान्यात त्यांची अपेक्षा तशीच असतात आमच्याकडून. आजकालच्या युगात टिकायचं म्हणलं की तसेच प्रेक्षकांना सादरीकरण दिलं पाहिजे. नवीन गाणी, नवीन डान्स, नवीन सगळं जिथले तिथे ड्रिपरी वगैरे, light effects, sound system. Digital युगात डिजिटलसारखं या युगात जर टिकायचं म्हणलं तर या युगासारखं वागलंच पाहिजे तरुण पिढीला. पण एवढी पण अश्लीलपणा नाही पाहिजे असं मला तर वाटतं.
सध्या किती जणांची टीम आहे तुमची?
आता तरी जनरली आमच्यात ऐंशी ते नव्वद लोक आहेत.
नव्वद लोक आहेत.
हो, ऐंशी नव्वद.
पण नव्वद लोकांचा हा रोजगार अ, निघतो याच्यात?
नाही, कधी अं, एखाद्या गावात प्रॉफिट बी होतं, एखाद्या गावात लॉस पण जातं. ते सगळं मालक लोकांना ऍडजस्ट करावंच लागतं. दुसरा विषय कसा आहे की जनरली कुठं जरी गेलं तरी आत्ता ह्या कलेकडं बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा चांगला नाही आणि जरी आले तरी त्रास देऊनच बघणार ते. म्हणजे नाही का, आजचा जो आजचा जो प्रकार घडला असा प्रकार बऱ्याच ठिकाणी होतो. फक्त आता विषय असा होतो की ह्या वयानंतर किंवा आता ह्या आम्ही लोकांनी सगळं एकत्र येऊन हा एवढा मोठा अं, उभं केलंय सगळं ते आता ते बंद ठेवून पण जमत नाही. ह्या मालकांच्या जीवावर कमीत कमी ऐंशी नव्वद लोकांचं उपजीविका आहे, त्यामुळं हे करणं गरजेचंच आहे. पण अशी अपेक्षा वाटते की पूर्वी जसं ह्याला अं, मान मिळत होता, किंमत मिळत होती किंवा तो दर्जा होता, तो इथून पुढं मिळावा, खंत वाटते. म्हणजे बेंबीच्या देठापासून मनापासून आपण स्टेजवर काम करायला जातो आणि काही कारणास्तव नर्वस वाटतं ना, एवढाच विषय, बाकी काय.
पूर्ण परिवार घेऊन तुम्ही सोबत जातात?
हो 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 सगळं सगळं.
अं, म्हणजे आता सध्या तुम्ही म्हणतात की ऐंशी नव्वद लोक आहेत, सर्व परिवार, सर्व म्हणजे साऊंड सिस्टीम पासून सर्व गोष्टी.
सगळ्या सगळ्या गाड्या, साऊंड सिस्टीम, स्टेज, लाईट, सगळं सगळं त्याच्यात येतं. त्याच्यात वेगवेगळे प- प्रकारचे लोक, म्हणजे स्टेजला वेगळे लोक, तंबूला वेगळे लोक, गेटला वेगळे लोक, असं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे लोक लागतात. म्हणजे थोडक्या लोकात हा व्यवसाय करणं होणेच नाही, म्हणजे त्यासाठी माणूसबळ हे पाहिजेच.
मला सांगा, एवढं सगळं तुम्ही सोबत घेऊन जाताय, अं, सर्व जे अडचणी आहेत, सामना आहे, तर किती अं, याच्यात प्रॉफिट आहे?
नाही, जनरली प्रॉफिट म्हणता येणार नाही. म्हणजे कसं होतं माहिती आहे का, ही परंपरा चालू ठेवायची आणि चार लोकांची उपजीविका व्हावी एवढंच ह्याच्यात आहे. असं म्हणावं असं मालक लोकांना प्रॉफिट नसतंय, नाहीच म्हणलं तरी चालेल. आपलं नाही का जेमतेम जिथल्या तिथं, म्हणजे जर अं, इकडे बी नाही तिकडे बी नाही, समान असं होतं.
काय सांगाल जनतेला की आता असा अनुभव येतोय तर तमाशा टिकला पाहिजे, लोककला टिकली पाहिजे, यासाठी काय आव्हान?
शंभर टक्के लोककला जिवंतच राहिली पाहिजे, टिकलीच पाहिजे. आणि जनतेला आम्ही विनंती करतोय, म्हणजे आम्हाला त्यांना आव्हान पण करता येत नाही, विनंती की कुठलाही लोककलावंत आपल्या गावी येतो त्यावेळेस तो त्याचं पोट, त्याची कला घेऊन येतो, जाताना गावचं नाव घेऊन जातो. त्याप्रमाणेच अं, त्यांनी आम्हाला सहकार्याची भावना ठेवावी. तमाशा म्हणजे एका तमाशा नाही, सर्वांचीच मनापासून कळकळीची विनंती ही प्रेक्षकांना राहील.
आलेल्या रुपालीताई आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने त्यांचा अनुभव तमाशामध्ये असेल, लोकनाट्यामध्ये असेल, काय सांगाल?
खूप भारी अनुभव आहे या तमाशामध्ये, खूप काही शिकायला मिळालं आणि इथूनच मी म्हणजे कलेची सुरुवात केली. अ, गायनाचं काम बी इथं शिकले. अ, माझे मिस्टर किशोर अहिरेकर यांनी बी खूप काही शिकवलं. माझे दीर निलेश अहिरेकर यांनी बी खूप काही मला शिकवलं. म्हणजे संगीत काय असतं हे माझ्या धीरांनी मला शिकवलं.
तुम्ही कलेची, संगीताची पूजा करतायत, लोककलेची पूजा करतायत, तुम्हाला कसा अनुभव येतोय की आता समजा आज जे घडलं, लोकांकडनं ज्या अं, जे जे शुभेच्छा यायला पाहिजे किंवा आनंद यायला पाहिजे, तर त्यातनं काहीतरी वेगळं घडतंय, तर याविषयी तुम्ही?
याविषयी खूप म्हणजे असं काही वेगळं काही घडेल किंवा काही असं काही सांगू शकत नाही, पण यातून जे आनंद मिळतो त्यात म्हणजे असं आनंदी वाटतं. म्हणजे असं कलावंत होणे म्हणजे खूप काही शिकायला मिळतं.
नाही, ठीक आहे. अ, सुरेखा पुणेकरांसारख्या कलावंतांनी जी कला अ, आज जिवंत ठेवली आहे, त्याही आता जस्ट म्हणजे अ, पक्षातही गेल्या, त्यांनी राजकारणात प्रवेश केला होता, तर काय वाटतं की त्यांचा आदर्श घेऊन अ, हे कला जिंक अ, जपली पाहिजे का?
हां, जपली पाहिजे ही कला.
अजून काय सांगाल, म्हणजे की तरुणांना काय सांगाल की कशा पद्धतीने तुम्हाला जो अनुभव येतो?
अं, तरुणांना हे सांगणं की आमच्याकडून तुमचा मोबदला घ्यावा किंवा तुमच्याकडून आमचा.
ठीक आहे.